फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
आपल्या कागल तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर मी राजीनामा देईन. विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना तुम्ही सांगितलं संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू म्हणून Devendra Fadnavis साहेबांनी सांगितलं. खऱ्या अर्थानं आज त्यांचे अर्थमंत्री बोलायला तयार नाहीत, उलट धमकी द्यायला लागलेले आहेत की एकतीस मार्च पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज भरले पाहिजे. गाढवाचं लग्न हा मकरंद अनासपुरेचा पिक्चर बघा, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं हे समजेल. म्हणजे पहिला डान्स बार हा इंद्राचा आणि दुसरा डान्स बार या शक्तीपीठच्या माध्यमातून गोव्यातला. शेतकऱ्यानं किंवा नागरिकांना मागणी न करता हा शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा महामार्ग कोणासाठी करा लागलेले आहेत? तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक या कागल तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बाबा आदरणीय देवणे साहेब, सन्माननीय आमचे मित्र शिवाजीराव मगदूम, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच या कागल तालुक्याचे नेते मंडळी आणि बऱ्याच दिवसांना बाबा प्रचंड असा मोर्चा आपल्या आव्हानाला दुजोरा देऊन ज्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजित केला, या मोर्चात सहभागी झालेले सर्व शेतकरी, विशेषतः आमच्या महिला भगिनी, पत्रकार बांधव आणि बंधूंनो, खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राची वाटचाल जर बघितली तर एका बाजूला एखाद्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये एखादा गोटाचा प्रकल्प करायचा म्हटला तर त्याला शासन दरबारी सहा सहा महिने फेऱ्या माराव्या लागतात, तेव्हा कुठे तर दोन म्हशीच्या गोट्याचं प्रकरण मंजूर होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याच तिजोरीतील चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये, शहाऐंशी हजार कोटी रुपये हे कोणीही न मागता एकाही शेतकऱ्यानं मला गोव्याला जायला शक्तीपीठ मार्ग पाहिजे अशी महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्यानं किंवा नागरिकानं मागणी न करता हा शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा महामार्ग कोणासाठी करा लागलेले आहेत? आणि त्यामध्ये बाबा सांगतायत की सत्तावीस हजार हेक्टर हेक्टर इतकी प्रचंड प्रमाणामध्ये तिथं जमीन जाणार आहे. आणि हे कशासाठी? तर नागपूरवाल्यांना गोव्यात जाऊन डान्स बारला हजर राहता या वेळेमध्ये, याकरताच हे करायला लागले की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण बाबा या पृथ्वी तलावर आणि स्वर्ग लोकामध्ये पहिला डान्स बार जर कोणाचा असेल तर त्या स्वर्ग लोकातल्या इंद्रदेवाचा आहे.
त्या इंद्रदेवाच्या डान्स बारमध्ये महिलांना नाचवणारा पहिला बार हा इंद्रदेवानं काढला आणि त्या बारमध्ये उर्वशी, अप्सरा, मेनका, रंभा या सगळ्या नर्तकी त्या इंद्रदेवानं तिथे नाचवल्या. बाबा असा लागले, बाबा मी म्हणत नाही, गाढवाचं लग्न हा मकरंद अनासपुरेचा पिक्चर बघा, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं हे समजेल. म्हणजे पहिला डान्स बार हा इंद्राचा आणि दुसरा डान्स बार या शक्तीपीठच्या माध्यमातून गोव्यातला. म्हणून मी म्हणेल माननीय तहसीलदार वाकडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं मोर्चाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. त्यांनी आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या भावना ऐकून घ्याव्यात अशी विनंती मी मोर्चाच्या वतीनं त्यांना करतो. खरं तर बाबा या डान्स बारच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने इंद्राने पहिला डान्स बार चालू केला त्याच पद्धतीने आमच्या महाराष्ट्र शासनानं गोव्यात आता दुसरा डान्स बार करायला लागले. म्हणजे इंद्र अधिक Devendra is equal to Narendra. हे अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्याला याने वेठीस धरलेला आहे. म्हणून या कागल तालुक्यामधले सगळे शेतकरी आहेत. गेली दोन वर्ष झालं आदरणीय बाबांच्या आणि शिवाजीरावांच्या नेतृत्वाखाली देवणे साहेबांच्या सहकार्यानं, कागल तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींच्या सहकार्यानं, शेतकऱ्यांच्या पाठीशी असलेल्या नेत्यांच्या सहकार्यानं या शक्तीपीठाला प्रचंड प्रमाणामध्ये विरोध होतोय. बाबा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा शिवाजीराव आपल्या कागल तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर मी राजीनामा देईन. इथं आमचे मल्हारी पुरावे आहेत, त्यांचा व्हिडिओ देखील माझ्याकडे आहे. इथं स्क्रीन नाही, नाही तर मी तो लावून दाखवला असता. त्यामुळे आम्ही आता मल्हारींच्यावर जबाबदारी सोपवतो. जर कदाचित आज शक्तीपीठ मार्गाचं काम चालू झालं तर राजीनाम्याची जबाबदारी मल्हारी तुमची असेल आणि तुम्ही पुढे होऊन हा राजीनामा मागा, आम्ही सर्वजण पाठीशी राहतो. मला खात्री आहे ते प्रामाणिकपणानं लोकांची सेवा करतात. गेले तीस वर्षे या तालुक्याचे आमदार म्हणून त्यांनी काम केलंय. ते बाबा निश्चितपणाने आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशीच राहतील. मला राजीनामा द्यायला लागला तरी चालेल, पण मी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मला खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग सांगलीच्या पुढे येता कामा नये. हा कुठल्याही परिस्थितीत मार्ग सांगलीपर्यंत आम्ही अडवू. आदरणीय तहसीलदार साहेबांना या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही सांगतोय की खऱ्या अर्थानं साहेब एक जिवंत उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर या एकुंडी गावामध्ये एक शेतकरी असा आहे दूधगंगा धरण ज्या वेळेला तिथं बांधलं त्यावेळी त्या बिचाऱ्याची जमीन तिथं सोळा एकर त्या धरणात गेली आणि तिथून तो विस्थापित झाला आणि एकोंडी गावामध्ये येऊन स्थायिक झाला आणि एकोंडी गावामध्ये त्याला शासनानं साडेपाच एकर जमीन दिली, म्हणजे आपण दिली, शासनानं साडेपाच एकर जमीन दिली. त्या शक्तीपीठमध्ये आता त्यातली चार एकर जमीन गेली. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला आयुष्यभर आणि पिढ्याने पिढ्या त्यांना विस्थापितच करत राहणार का? आज आपण बघितलं तर त्यामध्ये अनेक जी पूर्वी धरणं झालेली आहेत त्यातून विस्थापित झालेले आहेत, त्यांचा मार्ग अजून सुटलेला नाही. आणि हा शक्तीपीठ मार्ग हा कशासाठी पाहिजे आहे? आम्हाला खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींचा विषय तुम्ही जाहीर केला, त्यांच्या मतावरती तुम्ही सरकार स्थापन केलं, त्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देतो म्हणून सांगितलं, एकवीसशे करणार म्हणून सांगितलं, पंधराशेचा अजून पत्त्या नाही. खऱ्या अर्थानं बघितलं तर त्यांच्या मागण्या आहेत त्या पहिल्यांदा पूर्ण करा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मागणी पूर्ण करत नाही. आज विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना तुम्ही सांगितलं संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू म्हणून Devendra Fadnavis साहेबांनी सांगितलं. खऱ्या अर्थानं आज त्यांचे अर्थमंत्री बोलायला तयार नाहीत, उलट धमकी द्यायला लागलेले आहेत की एकतीस मार्च पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज भरले पाहिजे. परवा वाकडे साहेब रेंदाचे बँक अधिकारी वसुलीला गेले, ठोकून काढलं त्यांना, एवढ्यासाठी ठोकून काढलं तर आमचं कर्ज सरकार भरणार आहे आणि तुम्ही कशासाठी मागताय? म्हणून मी निश्चितपणानं सांगेन, या बाकीच्या कामांसाठी, जाहीर केलेल्या कामांसाठी जर तुमच्याकडे जर पैसा नसेल तर तुम्ही शक्तीपीठ महामार्ग कशासाठी घेताय? म्हणून या मोर्चाच्या वतीनं आदरणीय तहसीलदार साहेब आपल्याला आम्ही निवेदन देऊन बाबांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा यशस्वी करून या शक्तीपीठ महामार्गाला प्रचंड प्रमाणात विरोध करून हा शक्तीपीठ महामार्ग कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्याच्या या येणाऱ्या याच्यामध्ये हा समुद्रात बुडवून टाकूया, एवढी विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो आणि मी थांबतो.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.